मित्रांनो, 2026 नवीन वर्ष जवळ आलेलं आहे. ग्रहाधीनं जगत सर्वम असं आपल्यामध्ये म्हटलंय. ग्रहांची चाल असते तसं आयुष्य पुढे सरकत असतं. कालचक्राची गती कोणासाठी थांबत नसते. परंतु जीवनामध्ये सत्यसंकल्प, सत्सद विवेक बुद्धी आणि नित्य साधना जर असेल तर आपल्या जीवनामध्ये ग्रह नक्कीच प्रकाश पाडत असतात. तर 2026चं जे अचूक राशी भविष्य, ज्याच्यामध्ये करिअरच्या संधी असतील, आरोग्य असेल, प्रेमसंबंध असतील, धनप्राप्ती असेल, अशी वेगवेगळी जी काही आव्हानं तुमच्यासमोर येणार आहेत ती नक्की कशी येणार आहेत या 2026च्या वार्षिक राशी भविष्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, जिथे प्रतिकूल परिस्थिती आहे तिथे उपाय देखील काय करायचे ते आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग 2026चं बघूयात वार्षिक राशी भविष्य. 2026 हे वर्ष वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी शुभ आणि अत्यंत लाभप्रद असं जाणार आहे. वृषभ राशीसाठी हे जे काही वर्ष आता येत आहे आगामी, ते आर्थिक वाढीचं आणि प्रगतीपथाचं असणार आहे. नवीन आर्थिक संधी आणि व्यवसायातील मोठे बदल या वर्षामध्ये सहजपणे शक्य आहेत. महिलांसाठी कला, हस्तकला किंवा स्वतःचा व्यवसाय विशिष्ट पद्धतीने सुरू करण्यासाठी अत्यंत अनुकूल काळ आहे. घरातील वातावरण अत्यंत प्रसन्न आणि आनंददायी या काळामध्ये राहील. विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञानाशी संबंधित कौशल्य आत्मसात करायचे आहेत, त्यामुळे पुढील वर्षात त्यांना मोठ्या मोठ्या संधी उपलब्ध होतील. गुरुच्या स्थानांतरामुळे तुमच्या संशोधन वृत्तीला चालना मिळेल. शनीच्या विशिष्ट अंशात्मक स्थितीमुळे धैर्य आणि संयम पाळणं या काळामध्ये अत्यंत आवश्यक आहे. अभियांत्रिकी क्षेत्रात शिक्षण घेऊन पाहणाऱ्यांची सकारात्मक या काळामध्ये दृष्टिकोन राहील. व्यायामावर लक्ष केंद्रित केल्यास वर्षभर तुमचं आरोग्य अतिशय उत्तम राहील. फक्त अनावश्यक खर्च आणि अतिप्रवास करणं मात्र या वर्षामध्ये टाळा. कुटुंबातील मोठ्यांचा सल्ला व मार्गदर्शन अत्यंत महत्त्वाचं ठरेल. आठवड्यातून किमान 2 वेळा तरी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन गणपतीची सेवा गणेश मंदिरात रुजू करा. मित्रांनो, कालचक्र जसं फिरत असतं तसं आपलं आयुष्यसुद्धा पुढे जात असतं. 2026चं हे राशी भविष्य तुम्ही जाणून घेतलेलंच आहे. पण सत्कर्म असेल, शुभ विचार असेल आणि शुभ संकल्प जर आपल्या जीवनामध्ये असतील तर ग्रह हे नेहमी मदत करत असतात आणि जर काही प्रतिकूलता असेल ती सुद्धा नष्ट होत असते. देशपांडे पंचांग ऍस्ट्रोतर्फे सर्व दर्शकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.